बाबा यमाजी बुवांच्या मठात करायचे, आता तुम्ही करता.
काय करत
तुम्ही सांगता मामांच्या पुण्यतिथीला थोडा तरी पाऊस येतोच, तुम्ही म्हणता कीर्तनात सांगितलं होतं मामांच्या पुण्यतिथीला थोडा तरी पाऊस येतोच. <laughs>
आपण एकदा कोरोनाच्या काळात गजानन महाराजाकडे प्रवचन केलं होतं.
हो केलं होतं, मी वाहतो ना.
क करोना होता, मग काय करायचं, प्रवचनच करायचं.
हो होतो मी, आलो होतो मी. बरोबर आहे. तुम्ही शेगाव संस्थांमध्ये होते मुक्कामी. बरोबर आहे. कोरोनाच्या काळात. बरोबर आहे.
तेच आपली पुण्यतिथी.
हो तिथंच केलं होतं मामांचं. बरोबर आहे. हो हो मामांचं इथं बसायचे ना मामा असे
तिथं बसायचे काल्याच्या दिवशी, काल्याच्या दिवशी कागद टाकून द्यायचे, खाली बसायचे. इथं काठ असायचे.
काट असं जायचं पलंग.
हां हां आपलं
हां.
मग इथं खाली म्हणजे लायाच्या दिवशी काही इथं टाक, कागदावर टाकायचं, अशी मान करायची समजा.
<laughs>
लोक पहिले काला द्यायला मामाला येत होते, नंतर गोपाळपूरला यायचे.
बापरे.
त्यांना विचारलं गोपाळपूरला काला करून येत आहे, म्हणजे मामा इथे निघून गेले तर
<laughs> बरोबर आहे.
निघून गेले तर
हो अगोदर इकडे यायचे लोक, मग गोपाळपूरला जायचे, निघून गेले तर मामासाहेब.
अगोदर इकडे मग गोपाळपूर, मग ते कुठे निघून गेले तर आता इतकं वजन होतं, इतकं वजन होतं म्हटलं.
बरोबर आहे. वा बापरे.
सगळं थोडी अशी मान करायची समजा, हे अशी मान करायची लोक.
जी बाबा. हो.
तुम्ही काला टाकला ना
<laughs> तुम्हाला खूप सहवास मिळाला बाबा, नाही का?
चांगला
मामांच्या हाताखालीच होते तुम्ही. मामाने शिक्षक म्हणून घेतलं तुम्हाला ना?
हा
मामाने शिक्षक म्हणून घेतलं लगेच, संस्था सुटल्या सुटल्या लगेच.
हो बाबा घेतलं. आमची परीक्षाही मामाने घेतली होती.
बरं.
सागर कराय ना त्याला
हां, आगरकर.
वा.
तो काळ पूर्वीचा पूर्वीचा काळ आहे म्हटलं.
हो
मग मोठी मोठी माणसं गेली, शां शांताराम गुरुजी, भाऊसाहेब, फार मोठे माणसं.
जी बाबा.
भाऊसाहेब पाहिले का तुम्ही
नाही पाहिलं. <laughs> नाही पाहिलं.
देवाची?
आठ एकोणनव्वदला गेले ना भाऊसाहेब, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला गेले भाऊसाहेब. मी अठ्ठ्याण्णवला आलो बाबा, दहा वर्षांनी आलो.
नथोर नथो पाहिलं पाहिलं ना मधुकर बाबा नथो.
नथुबाबांचं लय स सहवास मिळाला. खूप खूप खूप. सगळे मग परत सगळेच. नथुसिंग बाबांचंही खूप प्रेम मिळालं.
नाही पुरे हेच गोष्ट आहे, गोष्ट आहे.
<laughs> लय मस्त, लय प्रेम करायचे.
बरं, चांगले माणसं होते.
खूप मोठी माणसं.
तुम्ही कीर्तन केलं असेल ना मामांच्या पुढं?
कुठे
मामांच्या समोर कीर्तन केलं असेल ना तुम्ही?
पुढं नाही करण्याचा योग नाही आला. नाही पण तसे येऊन बसायचे. आम्ही पाठ पाठ चालायचा ना आपला वर हॉलमध्ये, कधी कधी पाठीमागूनच ते उभे राहायचे.
तुमचा पाठ चालू असताना?
आम्हाला काय माहीत नाही उभे उभे पोरं पोरं शांत पाहिजे.
बर बर.
म्हणजे
तुमचा पाठ चालू असताना मागं उभं राहायचे,
मागं ऐकायचे थोडे, थोडंसं ऐकायचे, मग जायचे.
मागं ऐकायचे. बर. बापरे बापरे बाप. <laughs>
त्यांना ते भजनाला मागून आलेलं फार विद्यार्थी आवडत नसत.
जी बाबा.
फार शिस्त शिस्त फार कडक होती.
भजनाला मागून आलेला विद्यार्थी आवडत नव्हता म्हणले.
हां हां हां.
सगळे तयार असले पाहिजे.
कीर्तनात सुद्धा त्यांच्या कीर्तनात जर कुणी उशिरा येऊन पुढं बसला तर मामाला आवडत नव्हतं म्हणतात. पकवाज सुद्धा जो पहिल्यांदा आहे तोच पकवाज आहे, परत दुसरा बदलला तर चालत नव्हतं.
नाही
ते साधा जरी असला आपला गावठी तरी त्यालाच ठेवायचे, जो सुरुवातीला येतोच आहे ना बाबा. <laughs>
म्हणजे मोठ्यांची संस्था आहे नाही,
हो.
नंतर इतके वर्ष चाललेली.
मामांचं चरित्र लय दिव्य आहे बाबा, चरित्र लय गोड आहे मामांचं. तो निवर निवरगावकरांचा ग्रंथ आहे तो
दोन दोन तीन दोन तीन दोन तीन लोकांची चरित्र.
आहे, दोन तीन लोकांनी लिहिलेलं. लय गोड चरित्र आहे मामांचं.
एकोणीसशे वीस साली संस्था स्थापन झाली. एकशे पाच वर्ष झाले त्याला.
हो.
किती?
एकशे पाच.
चोवीस आहे ना आता.
हो.
एकोणीसशे वीसमध्ये शंभर म्हणजे एकोणीसशे दोन हजार शंभरला शंभर वर्ष झाले. दोन हजार वीसला ते शंभर वर्ष, चार वर्ष आणखी जास्त घ्या, चार वर्ष जास्त घ्या.
एकशे चार वर्ष.
एकोणीसशे सतरा साली संस्था स्थापन झाली ना. एकोणीसशे सतरा साली स्थापन झाली ना संस्था बाबा.
होय.
एकोणीसशे सतरा आणि एकोणीसशे एकोणीसला जोग महाराजांनी ध्येय ठेवला दोन वर्षांनी. सतरा चार असं. जवळजवळ एकशे सात वर्ष झाले बाबा आता.
एक एक एकशे सात वर्ष.
हो.
पांडुरंग बाबांनी मामाच्या कीर्तनात पखवाज वाजवला का? बर.
मग पांडुरंग बाबा राहायचे ना, भीमसिंग बाबा, पांडुरंग बाबा,
तुमचं काही चाल वगैरे म्हणण्याचा योग आलता का? मामांच्या कीर्तनात चाल वगैरे म्हणण्याचा योग आला?
नाही नाही,
अमृत बाबा म्हणायचे,
त्यावेळेचे मोठे मोठे गवई असायचे.
अमृत महाराज,
अमृत महाराज, खासेबुवा, बागडी आणि हिंदी लोकांचे गोपाळराव असायचे.
खाशा बाबा, गोपाळराव बाबा. मारुती बाबांना पाहिलं तुम्ही? मारुती महाराज गुरव, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर, त्यांना पण नाही मामा.
फक्त मामांनाच पाहिलं फक्त त्या जोडीमध्ये.
बंकट स्वामी तर अगोदरच गेले होते. नथुसिंग बाबांनी पाहिलं होतं वाटतं सगळ्यांनाच. नथुसिंग बाबांनी लक्ष्मण बाबांना, मारुती बाबांना, मारुती बाबांची खूप सेवा केली म्हणतात नथुसिंग बाबांनी. मारुती बाबांचं चरित्र लिहिले नथुसिंग बाबांनीच. बंकट स्वामीने पाहिलं होतं नथुसिंग बाबांनी. मी विचारलं नथुसिंग बाबांनी एकदा, तुम्ही स्वामीने पाहिलं का म्हणून. मला म्हणले पाहिलं बाबा, पण लहान होतं त्यावेळेस नथुसिंग बाबा,
असं.
पाच सहा वर्ष जास्त लहान होते.
हम्म.
मी विचारलं नथुसिंग बाबा पाहिलं का तुम्ही?
बर.
पाहिलं म्हटलं.
<laughs>
मारुती म्हणजे तसं पाहिलं. तुमचा त्यांचा सहवास खूप झाला असेल बाबा.
पाहिले का कदम?
नाही बा, लय भारी होते म्हणतात बाबा, लय मोठे होते म्हणतात, लय साधे राहायचे.
तुम्हाला किती वर्ष सहवास लागला
कोणाचा?
कदम माऊलींचा?
बरेच वर्ष पुढे मग खेळलेले.
असं.
खेडलेला गेले परत. तुकाराम बाबांना पाहिले बाबा तुम्ही? तुकाराम बाबा खेडलेकर.
झालं ना, मोठा उत्सव झाला आपला त्यावेळेला. सात आठ दिवस इथंच होते, पंधरा दिवस होते इथे आपल्या आळंदीला.
इथं संस्थेच आळंदीला.
मोठा उत्सव झाला त्यावेळेला, प पंधरा दिवसाचा उत्सव केला
बर. हो,
त्यावेळेला तुकाराम बाबा
तुकाराम बाबा होते. तुकाराम बाबा ना, माऊली बाबांना. तुकाराम बाबांचं आसन वर जायचं ना बाबा आसन.
सांगतात ना.
कुठे वगैरे त्यांचं आहे तिथं.
कुठे आहे अजून? ती खोली तळघर दाखवतात अजून, तिथं बाबा बसायचे असे.
तुम्ही त्यांना समाधी औषध पाहिलं असेल ना? समाधी अवस्थेमध्ये त्यांना पाहिलं असेल ना?
नाही,
समाधी लावलेली नाही पाहिले त्यांनी,
असं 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 भेट भेटत
असं बोलणं झालं. प्रत्यक्ष ध्यान लावताना नाही
नाही, कोणालाच जाऊ देत नाही.
असं का?
एका गजाला तर कोणाला जाऊ देत.
हां हां.
आणि तुकाराम बाबांचे गुरु हरेकृष्ण बाबा होते, योगाचे गुरु, देवरगावचे.
हो, असं पण हो सांगतात.
हां, तिथं गेले असाल ना भाऊ तुम्ही? देवरगावला गेले असाल, तिथं समाधी आहे हरेकृष्ण बाबांची.
गेलो ना. गोदावरीच्या कडेला खेळला आहे.
हं.
हो, आता रघुनाथ महाराज आहेत तिथं.